मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. महिलांसाठी अशी खूप मोठी बातमी आहे की या 2024मध्ये निवडणूक असल्यामुळे सरकारने असा मोठा निर्णय घेतला की अंगणवाडी महिलांसाठी मोठी भरती आणायची. तर महाराष्ट्रामध्ये तर भरती येणारच आहे मित्रांनो, पण प्रत्येक राज्यावाईज कशा पोस्ट असणार, किती मोठी भरती येणार आहे त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण त्या महिलांसाठी किंवा तुमची ताई असेल, तुमची वहिनी असेल किंवा तुमची आईसुद्धा असू शकते, जर त्यांना बालवाडीमध्ये काम महिला स्वयंसेविका बनायचं असेल तर त्यांच्यासाठी हा video खूप महत्त्वाचा असेल. महिला व बालविकास विभागाअंतर्गत ही भरती असणार आहे आणि आपलं हमखास तर महाराष्ट्र शासन ही भरती चालू करणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठी त्यांची पात्रता काय असायला पाहिजे, त्यानंतर या भरतीमध्ये कोणकोणती पदे असणार आहे आणि त्या पदामध्ये ते पगार किती मिळतो, त्याच्यानंतर 8वी 10वी आणि 12वी डिग्री लेवलवर कोणकोणत्या पोस्ट मिळतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि ही स्पेशल भरती अमरावती विभागाची असेल, म्हणजे अमरावती जिल्ह्यामध्ये ही भरती येणार आहे, तर त्या अमरावतीच्या विभागानुसार आपण त्यांची पोस्ट पाहणार आहोत. तर सुरुवातीला ज्या भरती आणणार आहे अमरावतीमध्ये त्या विभागाचं नाव महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र असं आहे. त्यानंतर जो जिल्हा त्यांनी निवडला तो अमरावती जिल्हा आहे. अमरावतीमध्ये ही भरती येणार आहे. या पदाचे जे नाव आहे तिच्यामध्ये तुम्ही सुपरवायझर असं पद पाहणार, त्याच्यानंतर वर्कर्स, त्याच्यानंतर हेल्पर आहे, असे तीन पदं मुख्य पदे तिथे तुम्हाला दिसतील. ही भरती फेब्रुवारी, मार्च, एप्रिल मध्ये कधीही पडू शकते, म्हणजे निवडणूक होण्याच्या अगोदर ही भरती तुम्हाला पाहायला मिळेल. याच्यामध्ये त्यांनी जी बेसिक लिमिट ठेवलेली आहे ती 18 ते 40 वयोगटातील महिलांसाठी आहे आणि ही फक्त भरती महिलांसाठी असून पुरुषांसाठी नाही. त्याच्यामुळे तुमच्या घरात हा video जर पुरुष पाहत असेल तर त्यांनी त्यांच्या आईला, त्यांच्या वहिनी, ताईला, तुमच्या बायकोला असेल तर त्यांना कळवा की ही भरती येणार आहे. आणि तुम्हाला ती भरती चेक करायची असेल तर तुम्ही हा video या video दरम्यान तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, मी आलं तर अपडेट देत राहील. आणि जर तुम्हाला वैयक्तिक चेक करायचं असेल तर मी ऑफिशियल वेबसाईट देतो, womanchild.maharashtra.government.in अशा याच्यावर तुम्ही एक साईट आहे, तिच्यावर तुम्ही जाऊन वेळोवेळी आपल्या राज्याची, जिल्ह्याची भरती चेक करू शकता, पोस्ट आल्या का नाही ते. आणि ही जी योग्यता आहे म्हणजे तुमची जी पात्रता आहे ते 10वी, 8वी आणि 12वी अशी तिथे पाहायला मिळेल. याच्यामध्ये पाहायला झालं तर ही ज्या पोस्ट आहे अमरावती विभागामध्ये जी भरती येईल त्याच्यामध्ये पोस्ट तुम्हाला आशा सहयोगी म्हणजे आशांसाठी हेल्पर म्हणून येतील, त्याच्यानंतर अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणून येतील. आता ही अंगणवाडी का पर्यवेक्षक जी भरती आहे ती पूर्ण डिग्री लेवलवर असेल, म्हणजे जर तुमच्या घरामध्ये जी स्त्री आहे तिचं जर डिग्री कंप्लीट झाली असेल तर ही पर्यवेक्षिकासाठी तुम्ही फॉर्म भरू शकता. यासाठी पेपर नाही महिलांनो, फक्त तुम्हाला तुमच्या टक्क्यांच्या लेवलवर तुमची भरती करून घेतली जाणार आहे.
त्यानंतर ती तिसरं पद आहे, तिच्यामध्ये ते अंगणवाडी का मदतनीस आहे, हेल्पर म्हणून आहे, हे 10वी आणि 12वीच्या महिलांसाठी फॉर्म भरू शकता. त्यानंतर अंगणवाडी का सेविका हे 8वी पास, ज्याचा 8वी झालेलं आहे, ज्या महिलांचं, ताईंचं, आईचं किंवा तुमच्या वहिनीचं जर 8वी पास असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. मी फॉर्म कसा भरायचा ते या व्हिडिओमध्ये सांगेलच, पण समजा ती ॲड आली तर ती ॲड तुम्ही पहा आणि त्याच्यानंतर मी अपडेट देईल तुम्हाला की कसा फॉर्म भरायचा, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आणि डॉक्युमेंट कोणकोणते लागणार ते आपण या व्हिडिओमध्ये क्लिअर पाहूया. आणि हा खास म्हणलं तर ऑनलाईनही अर्ज पाठवू शकता तुम्ही किंवा ऑफलाईन पाठवू शकता, ते कसं कसं ते पुढे पाहूया. त्यामध्ये आता पात्रता पाहूया. तर मित्रांनो, तुमच्या घरामध्ये ज्या स्त्रिया आहे त्यांना ही पात्रता असली ते चेक करून घ्या. त्याच्यामध्ये कमीत कमी तुमची शैक्षणिक पात्रता ही 8वी पास, त्याच्यानंतर 10वी पास आणि 12वी पास किंवा पदवीधर. आता तुम्ही म्हणसाल की सर्व पास पाहिजे का, तर नाही. जर तुम्ही 8वी पास असाल तर तुम्ही 8वीच्या ज्या व्हॅकन्सी त्या 8वीवर भरू शकता. जर तुम्ही 10वी झालेली आहे तर तुम्ही 10वीच्या पोस्ट ज्या येतील त्या भरू शकता. जर तुम्ही 12वी उत्तीर्ण असाल तर 12वीच्या ज्या पोस्ट असतील त्या तुम्ही भरू शकता. आणि लास्टमध्ये ज्या पदवी, आता जे तुम्ही ऑलमोस्ट सगळे ग्रॅज्युएशन लेवलचे, यामध्ये तुम्ही जर 8वी पास असेल आणि 8वी पासवर ज्या व्हॅकन्सी येणार ते तुम्हाला माहीत होईल. त्याच्यानंतर 10वीवर जे तुम्ही 10वी पास असाल तर तुम्हाला 10वीमध्ये जेवढे गुण मिळाले त्याच्यावर तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि 12वीच्या बेसवर तुम्ही जी पोस्ट येईल, आता 12वीच्या पोस्टवर आपण पाहिलं हिच्यामध्ये ज्या पोस्ट असतात, मी सांगितलं आशा सेविका हे डिग्रीच्या लेवलवर आहे, अंगणवाडी का पर्यवेक्षिका हे तुमची पण डिग्रीच्या लेवलवर आहे, मदतनीस जर झाली तर ती 12वी आणि 10वीच्या बेसवर आहे, पर्यवेक्षिका पण 12वी देऊ शकतात. पण आता जी पोस्ट व्हॅकन्सी आहे त्याच्यावर समजेल की कोणती पोस्ट कशावर भरायची आहे. आणि अंगणवाडी का सेविका ज्या असतात ती 8वी पास जे महिला असेल त्यांच्यासाठी ही व्हॅकन्सी दिलेली आहे. आता तुम्ही जी तुमचं पात्रता आहे, आता शक्यतो ऑलमोस्ट आता जे महिला असतात, समजा आपल्या ज्या आई त्या नाही शिकेल, त्या 8वी पास असू शकतात. आणि आता ज्या नवीन मुली आहे ते 2019 पासून जे आता मागं जे पाहिलं तर ज्या पासआउट झालेल्या आहे त्या पूर्ण ऑलमोस्ट डिग्री झालेल्या महिला आहे, तर त्यांचे समजा लग्न झाल्यानंतर ते त्या ज्या गावात जातात त्या गावात तुम्ही ज्या ग्रामपंचायतीमध्ये अर्ज करू शकता, तुम्हाला तिथे अंगणवाडी का सेविकांसाठी गरज असेल तर ते निवडतील. आता पुढं पाहायला झालं तर तुम्हाला एज लिमिट पाहिजे की एज लिमिट किती आहे. या महिलांसाठी जी एज लिमिट आहे म्हणजे जी अमरावती अंगणवाडी विभागामध्ये जी भरती येईल त्याच्यामध्ये ज्या महिलांचं वय असायला पाहिजे ते कमीत कमी 18 पूर्ण असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त त्यांचं वय 40 असायला पाहिजे. म्हणजे 18 ते 40च्या दरम्यान जेवढ्या पण महिला आहे त्या महिला शिक्षण कंप्लीट असेल तर तुम्ही तो फॉर्म भरू शकता आणि तुम्हाला ती विभागानुसार तुमची निवड होऊ शकते. आता ही निवड कशी होती ती आपण पुढे पाहूया.
आता या भरतीसाठी लागणारे कागदपत्रे कोणते ते महत्त्वाचे. आता तुम्ही भरती येण्याच्या अगोदर ही तुमच्याकडे कागदपत्र असलीच पाहिजे, तुम्ही जमा करून ठेवा, कारण की ऐनवेळीला ॲड यायची आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट नसायची, त्याच्यामुळे तुमचा प्रॉब्लेम होऊ शकतो. आता याच्यामध्ये तुमचं शैक्षणिक योग्यता म्हणजे की तुम्ही दहावीवर फॉर्म भरत असाल तर तुमची दहावीची मार्कशीट असायला पाहिजे. जर तुम्ही बारावीवर जर भरत असाल तर तुमच्याकडे बारावीची मार्कशीट असायला पाहिजे आणि डिग्रीवर असेल तर तुम्ही डिग्रीची पूर्णच्या पूर्ण डॉक्युमेंट जमा करून ठेवा, तुम्हाला ते महत्त्वाचे. आता समजा तुम्ही नेमकंच बारावी झाले असेल, तुमचं लग्न झालं आणि तुमची बारावी झाली असेल आणि तुमच्याकडे डॉक्युमेंट असेल तर तुम्ही ते डॉक्युमेंट क्लिअर करून घेऊन घ्या, कारण की जेव्हा फॉर्म येईल तर तुम्हाला डॉक्युमेंट लागेल म्हणजे लागेल. तुमच्याकडे TC असायला पाहिजे, जन्माचा दाखला म्हणजे आपण TC देऊ शकतो. तुमच्याकडे जी शाळेची पासआउट असेल ती शाळेची TC असायला पाहिजे. तुमच्याकडे रहिवासी पत्ता म्हणजे तुमच्या गावात, ज्या गावात तुमचं लग्न झालेलं आहे त्या गावात तुमचा तिथे तुमच्या नवऱ्याकडून तुमचा रहिवासी पत्ता मिळत असतो, तुम्ही तो पत्ता मिळवा, म्हणजे पत्ता म्हणतो सॉरी, रहिवासी सर्टिफिकेट मिळवा, त्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, महाराष्ट्राकडून मिळत असतं ते वेगळं. राशन कार्ड, आता तुमच्या प्रत्येकाचं राशन कार्ड असतं, त्या राशन कार्डमध्ये तुमचं नाव असायला पाहिजे, म्हणजे ज्या नावाने तुम्ही समजा XYZ नावाचा व्यक्ती आहे आणि त्या राशन कार्डमध्ये समजा तुमचं राशन कार्ड, त्या राशन कार्डमध्ये तुमचं नाव असलं पाहिजे, तेव्हाच तुम्हाला ती पोस्ट अप्लाय करायला येते. त्याच्यानंतर तुमच्याकडे पहिचानपत्र म्हणजे तुमच्या ओळखपत्र कोणतं, तर तुम्ही तुमचं Aadhaar card, PAN card, driving licence काही देऊ शकता, तुमचं ते एक प्रमाणपत्र असायला पाहिजे. तुम्ही मतदान कार्डही जोडू शकता. त्याच्यानंतर तुम्ही मूळ तुमचं जे रहिवासी ठिकाण आहे तिथला तुम्ही पत्ता जोडायला पाहिजे, तुमचं सर्टिफिकेट असायला पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्याकडे मेन आधार कार्ड असलं पाहिजे आणि आधार कार्ड अपडेट ठेवा, कारण की काही लोकांनी छोट्या लहानपणाचाच फोटो अजून अपडेट नाही केला, तो अपडेट करून ठेवा. एवढे तुमचे डॉक्युमेंट असणार आहे. त्याच्यामध्ये अजून तुम्ही तुमची कास्ट पकडा, कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर तुमचं डोमिसाईल, त्यानंतर तुमचं सगळे जे शैक्षणिक कागदपत्रे असतात ते जोडून ठेवा. हे तीन महत्त्वाचे डॉक्युमेंट आणि हे जे आपण डॉक्युमेंट पाहिले एवढे डॉक्युमेंट तुमच्याकडे असायला पाहिजे. आता हे झाले डॉक्युमेंटचं. आता पुढे पाहूया, ही तुम्ही अंगणवाडी अमरावतीच्या विभागामध्ये जी भरती आहे ती तुम्ही ती अप्लाय कसं करू शकता. तर मित्रांनो तुमची मित्र म्हणजे सॉरी माझं मित्राचं एक इथंच, तर ज्या महिला असेल त्यांनी त्यांच्यासाठी तुमचे जे मोठे असतात घरच्यामध्ये जे पुरुष असतात त्यांना तुम्ही स्वतःच्या साईटवरून चेक करू शकता किंवा तुमच्या मोबाईलवरून चेक करा. तुम्ही एक साईट दिलेली आहे मी child.maharashtra.government.in अशी एक वेबसाईट आहे, किंवा माझ्या या video च्या लिंकमध्ये देईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ती एक ऑफिशियल वेबसाईट दिसेल. ती ऑफिशियल वेबसाईट अशी असेल की राज्याच्या अधिकृत वेबसाईट, म्हणजे आपण ज्या राज्यातून फॉर्म भरणार आहे, आता महाराष्ट्रातून ती ऑफिशियल वेबसाईट तर महाराष्ट्राची असणार आहे. तुम्ही जिल्ह्यावाईज जर भरत असाल, आता अमरावती जिल्ह्यातून तर अमरावतीची एक स्पेशल वेबसाईट असते, तिच्यावर जाऊन तुम्ही अंगणवाडी भरती असेल तर तिच्यावर क्लिक करून ओपन करू शकता.
त्यानंतर तुम्ही ऑनलाईन अर्जासाठी जे डॉक्युमेंट दिलेले आहे ते डॉक्युमेंट तुमच्या गुणवत्तेनुसार तयार ठेवा. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता तुमची टाकावी लागेल. त्याच्यानंतर तुमचं नाव, तुमच्या पालकाचं नाव, मोबाईल क्रमांक आणि जन्मतारीख आणि तुमचा पत्ता एवढे तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन शक्य नसेल किंवा तुमच्या घरामध्ये कोणी शिकलेलं नसेल, तुम्ही ऑनलाईन भरू शकत नसाल, तर तुमच्यासाठी एक ऑप्शन असा आहे, तुम्ही ज्या गावामध्ये राहता त्या गावात ग्रामपंचायत असते, तर तिथे जाऊन तुम्ही तुमचा ऑफलाईन फॉर्म आणि हे जे डॉक्युमेंट दिले ते सबमिट करून ठेवा. जेव्हा पण व्हॅकन्सी ॲड येईल तर तुमचं तिथे सिलेक्शन होण्याचे चान्स जास्त असतात. त्यानंतर जर समजा तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचाच नाही, ऑफलाईनमध्ये तुम्ही तुमचे जर महानगरपालिका किंवा नगरपालिकामध्ये तुम्ही राहत असाल तर त्याच्यामध्ये महिला बालविकास विभाग असतो, त्या विभागात जाऊन ऑफलाईन फॉर्म भरून टाका. आणि हा भरल्यानंतर तुम्हाला जेव्हा व्हॅकन्सी येईल तर तेव्हा तुम्हाला कळवलं येईल की तुमचं सिलेक्शन झालं किंवा तुम्हाला बोलवण्यात येईल, तुमची मुलाखत असते, ते झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता पुढे पाहूया अमरावती विभागाअंतर्गत तुमची निवड कशी केली जाते. म्हणजे आता तुम्ही अमरावती जिल्हा आहे तर त्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावाची व्हॅकन्सी आणि त्या प्रत्येक गावाची लिस्ट लागणार आहे, तर ती लागणार कशी ते पहा. पहिली गोष्ट, तुम्ही जे डॉक्युमेंट देणार आहे त्या त्या गुणवत्तेनुसार तुमची एक लिस्ट तयार होईल. त्याच्यानंतर त्या लिस्टनुसार तुमचं जे जिथे आता समजा 1000 महिलांनी हा फॉर्म भरलेला आहे तर तुमचं 1000 नुसार तुमच्या पहिले मार्कानुसार तुमची मेरिट लिस्ट लागेल. आता मार्काची लिस्ट लागल्यानंतर तुम्हाला तुमच्या त्याच्यानंतर जे कागदपत्र असतात ते कागदपत्र जमा करण्यास सांगतील. कागदपत्र जमा केल्यानंतर काही त्रुटी असतील त्या महिला वगळून जातील, ज्यांचे कागद क्लिअर आहे त्यांना फक्त मुलाखतीसाठी बोलवतील, म्हणजे तुमचा एक इंटरव्ह्यू होणार आहे. त्या इंटरव्ह्यूमध्ये जर तुमचं क्लिअर सिलेक्शन झालं तर तुम्ही तुमची एक आणखी लास्ट एक मेरिट लिस्ट लागते, ती तुमच्या वेब जी बाल विकास विभाग असतो त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर लागेल. त्याच्यामध्ये तुमचं नाव असेल तर तुमचं समजा अंगणवाडी किंवा सेविका म्हणून सिलेक्शन झालेलं असेल. आता हे तुम्ही पूर्ण एका फक्त साईटवर पाहू शकता. ते साईट आहे, मी तुम्हाला साईट एकदा परत सांगतो, ती साईट तुम्ही एकदा क्लिअर वाटलंच तर आपल्या मोबाईलमध्ये किंवा आपल्या video च्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन टाकेल. तर ते womanchild.maharashtra.government.in अशी वेबसाईट आहे. ही वेबसाईट तुमच्या एकदा स्क्रीनशॉट काढून ठेवा, काही करा, तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह ठेवा. नसेल तर आपल्या चॅनलवर वेळोवेळी तुम्ही चक्कर मारता तुम्हाला दिसेलच. तर आता यामध्ये सर तुम्हाला पूर्ण video समजला असेल तर video ला आपल्या नक्की लाईक करा. तुमच्या ज्या महिला असेल घरामध्ये किंवा आपल्या आई ताई कोणी पण असेल त्यांच्यापर्यंत हा video शेअर करा. जर तुमचे काही समस्या असेल, काही तुम्हाला प्रॉब्लेम डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून मध्ये आपल्याला सांगू शकता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे video पूर्ण अंगणवाडी विषयी असणार आहे. आणि त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं, या अंगणवाडी सेविकामध्ये तुमची सॅलरी मी सांगितली नाही, ती सॅलरी किती मिळणार ती त्याच्यावर डिपेंड आहे, तुमचं पोस्ट कोणती आहे. तर मित्रांनो आणि ताईंनो, जर video ला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.